शिवलिंगाशी संबंधित शास्त्रीय अर्थ त्यामुळे श्रावणात महत्त्व वाढते. शिवलिंग हे वैश्विक चैतन्य आणि अनंत ऊर्जेचे प्रतीक आहे. हे निराकार ब्रह्माचे खरे रूप आहे, ज्यामध्ये संपूर्ण सृष्टी समाविष्ट आहे. शिवलिंगाचा आकार आपल्याला आठवण करून देतो की आत्म्याचे रूप आणि आकार देखील शिवलिंगासारखेच आहे. धार्मिक दृष्टिकोनातून शिवलिंगाची पूजा हे परमात्म्याशी थेट संबंध प्रस्थापित करण्याचे साधन आहे. भक्त शिवलिंगाला शिवाचे सगुण रूप म्हणून पाहतात, ज्यात असीम शक्ती आणि देवत्व आहे. याद्वारे ते शिवाची कृपा आणि आशीर्वाद मिळवण्याचा प्रयत्न करतात. यासाठी श्रावण महिना अनुकूल मानला जातो. श्रावण महिन्यात शिवलिंगाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या महिन्यात भगवान शिवाने समुद्र मंथनादरम्यान सोडलेले विष प्यायले होते, ज्यामुळे त्यांनी देव आणि राक्षस दोघांचेही रक्षण केले. विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी देवतांनी त्यांना पाणी दिले. या कारणास्तव श्रावण शिवलिंगाला जल अर्पण करण्याची परंपरा आहे. श्रावण महिन्यात वातावरण शुद्ध आणि ताजेतवाने असते. शिवलिंगावर पाणी आणि बेलपत्र अर्पण केल्याने केवळ धार्मिक लाभच मिळत नाही, तर वातावरण शुद्ध होण्यासही मदत होते. बेलपत्रालाही विशेष महत्त्व आहे, कारण ते शिवाला अतिशय प्रिय आहे आणि त्याचे औषधीही महत्त्व आहे. सांस्कृतिकदृष्ट्या शिवलिंग हे भारतीय समाज आणि संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. त्याची स्थापना केवळ धार्मिक स्थळांवरच होत नाही, तर कला, साहित्य आणि संगीतातही प्रचलित आहे. शिवलिंगाची पूजा आणि पूजा समाजाच्या विविध आयामांना एकत्र करते. शिवलिंगाचा आकार आणि रचना वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचे आहे. हे वैश्विक ऊर्जेचे संतुलन आणि सुसंवाद दर्शवते. शिवलिंगाचे गोलाकार आणि लंबवर्तुळ रूप हे पृथ्वी आणि विश्वाच्या विविध घटकांचे संतुलन म्हणून पाहिले जाते. योग आणि तंत्र परंपरेत शिवलिंग हे ऊर्जा चक्र आणि उच्च स्तरावरील चेतनेचे प्रतीक मानले जाते. साधकांना ध्यान आणि आध्यात्मिक अभ्यासाद्वारे परमचैतन्याशी एकरूप होण्यास मदत करते. या सर्व दृष्टिकोनातून हे स्पष्ट होते की शिवलिंग ही केवळ धार्मिक मूर्ती नसून ती खोल आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि वैज्ञानिक अर्थांशी निगडीत आहे. हे प्रतीक आपल्याला निराकार ब्रह्मा मूर्त स्वरूपात कसे होता येईल, हे जीवनातील खोलपणा कशा प्रकारे समजून घेतला पाहिजे हे शिकवते. ओम नमः शिवाय.